चंद्रपूर शहरातील महाकाली वार्डातील गौतम नगरमध्ये एका अल्पवयीन मुलीकडून देह व्यापार करवून घेणाऱ्या एका महिला आरोपीला चंद्रपूर शहर पोलिसांनी अटक केली. चंद्रपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महाकाली वार्ड चंद्रपूर येथे एक महिला अल्पवयीन मुलीकडून देहव्यापार करवून घेत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी मंगळवारी त्या महिलेची खोली शोधली. पंचासमक्ष खोलीची पाहणी केली असता तिथे एक अल्पवयीन मुलगी दिसून आल्याने तिची विचारपूस केली. खोलीमध्ये आढळलेली मुलगी सतरा वर्षाची असून ही खोली देहव्यापार करवून घेणाऱ्या महिलेची आहे. तिच्या सांगण्यावरूनच देहव्यापार करीत असल्याचे तिने सांगितले. या प्रकरणी महिला आरोपी विरुद्ध चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये महिला व मुलींचा अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा नोंदवून तिला अटक केली.
बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की अ, गौतमनगर या परिसरामध्ये काही अ, अल्पवयीन मुलींकडून देह व्यापार करून घेतला जात आहे. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही आमचा अ, सोबतचा स्टाफ आणि पंचासह अ, सापळा रचून त्या ठिकाणी रेड कारवाई केली. रेड कारवाई केली असताना आम्हाला अ, एका घरी एक अल्पवयीन मुलगी अ, मिळून आलेली आहे. अल्पवयीन मुलीला विचारपूस केल्यानंतर सदर मुलीला अ, देहव्यापार करण्यासाठी अमिना अ, नावाची जी महिला आरोपी आहे तिने त्या ठिकाणी अ, बोलावून घेतलेलं आहे आणि काही पैशाच्या अ, मोबदल्यामध्ये ती तिच्याकडून अ, देहव्यापार करून घेते अशा स्वरूपाची माहिती दिल्याने पोलीस स्टेशन शहर या ठिकाणी पिटा ॲक्ट तीन चार पाच सहा अन्वये आणि बी एन एसचे एकशे त्रेचाळीस सबक्लॉज चार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. यातील जी महिला आरोपी आहे तिला अटक करण्यात आलेली आहे. सदर अ, घटनेच्या अनुषंगाने इतर काही आरोपी आहेत का त्या संदर्भाने अधिक तपास सुरू आहे.